नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो आज पारनेर येथे एकूण पंचेचाळीस हजार तीनशे अठ्ठावीस कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती त्यामध्ये काही सुपरलॉटला एक हजार सातशे रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज बाजारभाव हा मिळालेला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार पाचशे रुपयांपासून एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार शंभर रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे सातशे रुपयांपासून एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला दोनशे रुपयांपासून सहाशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे आणि गोल्टी कांदे नऊशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे विकले गेलेले आहेत तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाचे का नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान